राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार हे येत्या बारा जून रोजी विदर्भाच्या दौऱ्यावर येत आहेत. त्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीचे विदर्भातील प्रमुख नेते तथा अमरावती विभागीय समन्वयक आमदार संजय खोडके यांच्यावर नियोजनाची मोठी जबाबदारी असून त्यांनी खामगाव, बुलढाणा, अकोला येथील नामदार अजितदादा पवार यांच्या दौऱ्याचे नियोजन सुरू केले आहे. त्या अनुषंगाने आमदार संजय खोडके यांनी वाशिम, खामगाव तसेच अकोला महानगर व अकोला ग्रामीण व यवतमाळ जिल्हा आदी ठिकाणचे दौरे करून स्थानिक प्रमुख नेत्यांची भेट, संवाद करून चर्चा केली. बारा जून रोजीच्या खामगाव येथील कार्यक्रमात खामगाव येथून तीन वेळा आमदार राहिलेले दिलीप कुमार सानंदा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. तसेच अकोला येथील माजी महापौर मदन भरगड हे सुद्धा नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात हाताला घड्याळ बांधणार आहेत. नामदार अजितदादांच्या विदर्भ दौऱ्याच्या निमित्ताने आमदार संजय खोडके हे स्थानिक नेत्यांच्या संपर्कात असून सर्व व्यवस्था व नियोजनावर निरीक्षण करीत आहेत. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा दहा जून रोजी सव्वीसावा वर्धापन दिनानिमित्त पुणे येथे होणाऱ्या मेळावा संदर्भातही नियोजन सुरू असून या संदर्भात सुद्धा आमदार संजय खोडके यांनी आपल्या वाशिम, खामगाव व अकोला जिल्हा दौऱ्यादरम्यान कार्यकर्त्यांना माहिती दिली. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या कार्याने अनेक बडे नेते प्रभावित झाले असल्याने ते राष्ट्रवादी पक्षात काम करण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे त्यांचा पक्षप्रवेश व नवीन जबाबदारी देण्याच्या अनुषंगाने सुद्धा आमदार संजय खोडके यांनी माहिती दिली. या दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगाने सुद्धा या सर्व बैठकांमधून खल देण्यात आला. सांगण्यात येते की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विदर्भातील प्रमुख नेते आमदार संजय खोडके यांच्यावर पक्षाने प्रदेश सरचिटणीस म्हणून व अमरावती विभागातील अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम तसेच वर्धा जिल्ह्यांच्या समन्वयक पदाची जबाबदारी सोपविली आहे. त्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला बळकटी व संघटनात्मक बांधणीला घेऊन आमदार संजय खोडके यांनी सर्व आजी माजी पदाधिकारी, प्रमुख नेते व कार्यकर्त्यांच्या भेटी व संपर्क करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने त्यांचे दौरे सुरू असून स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधला जात आहे. दरम्यान विभागातील विविध जिल्ह्यांमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस तथा अमरावती विभागीय समन्वयक आमदार संजय खोडके यांचे स्वागत व सत्कार सुद्धा करण्यात आले. प्रत्येक समाज घटकाला न्याय देऊन त्यांच्या विकासासाठी राष्ट्रवादी पक्षाकडे एक नियोजित कृती कार्यक्रम असून पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांच्या विकासाच्या दूरदृष्टीने उन्नत महाराष्ट्र घडविण्यासाठी आता सर्वांना अजितदादांना बळ म्हणजेच विकासाला बळ द्यायचे आहे. म्हणून सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा दहा जून रोजी सव्वीसावा वर्धापन दिनानिमित्त पुणे येथे होणाऱ्या मेळावा व बारा जून रोजी विदर्भातील दौऱ्यादरम्यान कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अमरावती विभागीय समन्वयक आमदार संजय खोडके यांनी केले आहे. अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अमरावती प्रसिद्धी प्रमुख अमित तायडे यांनी प्रेषित केली आहे. ब्युरो रिपोर्ट, बातमीपत्र.